Hi friends and welcome back to my YouTube channel. तर सगळ्याच आईंना सकाळचा प्रश्न पडलेला असतो, तो म्हणजे मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं, जेणेकरून ते टिफिन पूर्ण संपवतील. मला पण आज कळत नव्हतं मुलांना काय टिफिनमध्ये द्यावं, म्हणून मी देवराजला विचारलं, तुला काय पाहिजे टिफिनमध्ये? तर त्याचं उत्तर असतं मंचुरियन किंवा मशरूम चिल्ली. त्याला कधीही विचारलं तुला आज काय खायचं, तर त्याचं हेच उत्तर असतं. आणि रागिनीला विचारलं तर तिचंही उत्तर ठरलेलंच असतं, काहीतरी स्पेशल बनव मम्मी. आणि मग मी सुरुवात केली आलू पराठा बनवायला. मग त्यासाठी मी अगोदर बटाटे एका साईडला कुकरमध्ये लावून घेतले आणि एका साईडला पीठ मळून घेतलं. आलं, लसूण, मिरची याची पेस्ट करून घेतली. पॅनमध्ये थोड्याशा तेलामध्ये ती पेस्ट ॲड केली आणि त्यानंतर स्मॅश केलेला बटाटा ॲड केला, मीठ ॲड केलं. मग तो थंड करून पराठा बनवायला सुरुवात केली. दही आणि पराठ्याचा टिफिन दोघांना पॅक करून दिला आणि दोघेही खुश झाले. ते दोघेही स्कूलला गेल्यानंतर मी गॅलरी झाडून घेत होते, तेव्हा माझं अचानक लक्ष वरती गेलं. चिमणीने वेलावरती छान असं घरटं बनवलं होतं तिचं. बराच वेळ मी तिला पाहत होते, ती एकदम शांत असं बसलेलीच होती. थोडासा तिचा व्हिडिओ काढला आणि मी माझ्या कामासाठी आतमध्ये आले. काम करत मध्येच येऊन पाहत होते मी चिमणीला आणि थोड्या वेळाने चिमणीचा आणि कावळ्याचा दोघांचाही आवाज येत होता मला. बाहेर येऊन पाहिलं तर चिमणी नव्हती तिच्या घरट्यात आणि कावळा तिच्या घरट्याजवळ येत होता. घरट्यामध्ये चिमणीची अंडी होती की पिल्लं होते माहिती नाही. कावळा 2-3 वेळा येऊन गेला. मग मी झाडून त्याला पळवून लावलं आणि कंटिन्यू कावळा आणि चिमणी दोघेही ओरडत होते. आणि हे पहा, समोरच्या झाडावरती बसले होते दोघंही. आणि थोड्या वेळाने परत चिमणी तिच्या घरट्यात येऊन बसली होती. बऱ्याच दिवसापासून एक गोष्ट शेअर करायची होती, माझ्याकडून लेट झाला थोडं शेअर करायला. कधीकधी आपण विचारही नाही करत त्या गोष्टी अचानक घडतात. माझ्यासोबत नाही तर माझ्या मुलीसोबत ही गोष्ट घडली. आपण एखाद्या यूट्यूबरला व्हिडिओमध्ये तर रोज पाहतो, पण प्रत्यक्षात पाहणं म्हणजे वेगळंच आनंद. हेच घडलं माझ्या मुलीसोबत. तर famous YouTuber life of Piya mummy म्हणजेच पल्लवी हिची भेट झाली आणि तिला पाहून माझी मुलगी एवढी खुश झाली. आपल्याला सगळ्यांनाच पल्लवीचे व्हिडिओ आवडतात. असं तर मी माझ्या मुलीला मोबाईल देत नाही, पण त्या दिवशी तिला फ्रेंडसोबत बाहेर जायचं होतं म्हणून मी तिला मोबाईल दिला. पण जे होतं ते चांगल्यासाठीच. त्या मोबाईलमध्येच तिने पल्लवीसोबत फोटो काढले आणि तिच्यासोबत थोड्या गप्पा गोष्टीही केल्या. आणि त्यामधून असं समजलं की आमच्या दोघींच्या घरामध्ये अंतर फक्त 10 मिनिटाचं आहे. I hope आमचीही एक दिवस अशीच भेट होईल. ही unexpected भेट एकदम छान होती.
सकाळची घाई वेगळीच असते. मुलांचा टिफिन बनवून द्या, त्यांना टिफिन, पाणी bottle, books, I card, tie, socks या सगळ्या गोष्टी लक्ष करून द्याव्या लागतात. रागिनी तशी मोठी आहे म्हणून तिचं ती सगळं व्यवस्थित लक्ष करून घेते, पण देवराज काही ना काही विसरतो, मग त्याला ते लक्ष करून द्यावं लागतं. मिस्टर पण सकाळी लवकर कंपनीत जातात आणि त्यांना तिथेच ब्रेकफास्ट आणि लंच असतं. ते फक्त रात्रीचं जेवण घरी करतात. एकदा का मुलं स्कूलला गेली की मग आपली घाई असते ती घरातल्या कामांची. आमच्या इथे मावशी नाहीत कामासाठी, सगळी कामं ही मीच करते. घरामध्ये कंटिन्यू मी चप्पल वापरते, त्याचं कारण एका व्हिडिओमध्ये मी सांगितलंच आहे की मला हिल पेनचा प्रॉब्लेम आहे. सकाळी झोपेतून उठल्यानंतर जसा पाय जमिनीवर ठेवला की पेन सुरू होतं. कंटिन्यू चालत राहिलं तर पेन होत नाही, पण अर्धा तास जरी एका ठिकाणी बसून राहिलं तर हा त्रास होतोच. आमच्या सोसायटीमध्ये काही कन्स्ट्रक्शनची कामं सुरूच आहेत आणि बाजूला दुसऱ्या सोसायटीचा रोड आहे, त्यामुळे धूळ एवढी येते, त्यामुळे हे रोज पुसून घेते मी. टीव्हीवरती तारक मंत्र लावते आणि काम करत करत तारक मंत्रही म्हणते. जेवढं शक्य असेल तेवढी स्वामी सेवा करण्याचा प्रयत्न करते मी. फरशी मी रोज मॉपनीच पुसून घेते. आठवड्यातून एक वेळेस हाताने पुसून घेते, कारण मॉपनी कानाकोपऱ्यामधलं व्यवस्थित निघत नाही. ही जी बकेट आहे ती गालाची आहे. नवीन इथे आम्ही जेव्हा राहायला आलो होतो तेव्हा ती घेतली होती स्टार बाजारमधून आणि जवळपास त्याला 2.5 वर्ष झाले आता. याचं जे हँडल किंवा स्टिक रॉड जे म्हणतो आपण ते खराब झालं होतं. बकेट एकदम व्यवस्थित होती, पण ती रॉड स्पिन होत नव्हती, म्हणून मी चेंज केली आणि दुसरी रॉड मला 250 रुपयाला मिळाली. काही वस्तू जुन्या असल्या तरी त्या फेकून द्याव्याशा वाटत नाहीत, कारण त्या फक्त वस्तू नसतात, त्या आपल्या आठवणींचा एक भाग असतो. जसं की हा छोटा टेबल, हा आमच्या लग्नात दिलेला टेबल आहे. बाकीचं सगळं जुनं सामान हे आम्ही आमच्या वरच्या स्टोर रूममध्ये ठेवलं आहे. हा फक्त इथे हॉलमध्ये ठेवला आहे आणि तो फर्निचरला मॅच पण झाला. आमच्या लग्नाला एवढी वर्ष झाली तरी आणखी हा टेबल एकदम मजबूत आहे. असंच माझ्या मुलांचे लहानपणीचे कपडेही काही मी ठेवले आहेत जपून. जेव्हा ते 6 महिन्याचे होते, 1 वर्षाचे होते, तेव्हाचेही कपडे मी जपून ठेवलेले आहेत, एक छान अशी आठवण राहावी म्हणून. आत्ता पण त्यांना कपडे दाखवले ना त्यांच्या लहानपणीचे, तरी ते एवढे खुश होतात. रागिनी म्हणते, मी एवढी लहान होते का मम्मी, आणि आता मी तुझ्यापेक्षा उंच दिसते, असं म्हणते ती.
Under the boughs where the shadows play, the wind hums song.
संडेला त्यांना सुट्टी होती, काही भांडी घ्यायची होती, त्यामुळे आम्ही गेलो भांड्याच्या गोडाऊनमध्ये. मला स्टीलची कढई घ्यायची होती आणि एक लोखंडाचा तवा घ्यायचा होता आणि रागिनी देवराजसाठी स्टीलची बॉटल घ्यायची होती आणि रागिनीसाठी एक टिफिन पण घ्यायचा होता स्टीलचा. देवराजकडे एक ऑलरेडी टिफिन आहे स्टीलचा. इथे दुसऱ्या पण भांड्यांची एकदम छान व्हरायटी होती.
दूसरा नहीं है क्या यार बॉटल और? दिखाओ ना, कौन सा कौन सा है, कैसा?
कलर वाला चलेगा?
चलेगा ना, अंदर से स्टील रहेगा ना?
स्टील ही है.
हाँ.
स्टील, खाली कलर है.
इथे तांब्याचे माठ पण होते, ज्याची किंमत जवळपास 2500पर्यंत होती. आता सध्या तरी मला घ्यायचं नव्हतं, कारण माझ्याकडे तांब्याची टाकी आहे छोटी. ही एक कढई पाहिली मी स्टीलची, पण याची साईज जी आहे ती थोडी मोठी होती आणि मला यापेक्षा थोडी छोटी पाहिजे होती. भांडे खरेदी करून झाल्यानंतर आम्ही गेलो नर्सरीमध्ये. मला काही फुलांची रोपं घ्यायची होती आणि एक कुंडी पण घ्यायची होती. तुळशी वृंदावन पण घ्यायचं होतं, पण ते जास्तच रेट सांगत होते. थोडी रोपांची खरेदी करून आम्ही घरी गेलो. ही कुंडी घेतली आणि त्यासोबतच हे Zebra प्लांट घेतलं. तर हे दोन्ही मिळून आम्हाला 300 रुपयाला मिळालं. आणि दोन गुलाबाच्या फुलांची रोपं घेतली आम्ही आणि एक जास्वंदाचं पण रोप घेतलं. छान अशी फुलं लागली होती गुलाबाच्या रोपांना. तर असा होता हा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.